हाय हॅलो नमस्कार, मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. Bigg Boss Marathi season पाचची गरमागरम लेटेस्ट न्यूज वेळेच्या आधी तुमच्यासाठी मी घेऊन आली आहे. जर अशाच नवनवीन बिग बॉसच्या अपडेट तुम्हाला हव्या असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, Bigg Boss Marathi season पाच विषयी असलेली लेटेस्ट न्यूज म्हणजे घरामध्ये येण्यासाठी एक सदस्य सज्ज झालाय, म्हणजेच कन्फर्म झालाय, ज्याच्या नावावर शिक्कामोर्तब झालाय. ते नाव म्हणजे जान्हवी किल्लेकर. जान्हवी किल्लेकरला आपण कलर्स मराठीवरील भाग्य दिले तू मला या मालिकेत सानिया या कॅरेक्टरमध्ये पाहिलं आहे. मालिकेत तर ती निगेटिव्ह म्हणजेच विलन असं तिचं कॅरेक्टर होतं, पण बिग बॉसच्या घरामध्ये आल्यावर तिला विलन की हिरोईन कोणता टॅग लागणार हे पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं जान्हवी किल्लेकरविषयी? ती बिग बॉसच्या घरामध्ये आली तर तुम्हाला आवडेल का? मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.